वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शहरातील मनपा अंतर्गत खड्डे मुक्त रस्ते करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक. आगामी सव्वीस जुलै रोजी महानगरपालिका आयुक्त यांना महादेवखोरी परिसरातील भोवते लेआउट ते महादेवखोरी या पुलापर्यंत असलेल्या रोडवर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यासंदर्भात निवेदन सादर करण्यात आलं होतं. तसेच खड्ड्यामध्ये मनपाच्या नावाने कागदी नावं सोडून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु त्यावर कोणतीही कारवाई अजून झालेली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला आहे. सदर परिसरातील लोकवस्ती वाढल्यामुळे मंगलधाम, वरुणनगर, महादेवखोरी, कैलासनगर इत्यादी परिसरातून नागरिकांची मोठ्या प्रमाणात नियमित ये जा सुरू असते. रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडलेले असल्यामुळे वाहनांना रस्ता काढताना अपघातजन्य परिस्थिती निर्माण होत आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर शाळकरी मुले, महिला, रुग्ण, वयोवृद्ध यांना नियमित ये जा करण्यास बराच त्रासाला सामोरे जावे लागते. बरेचदा मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघातही घडून येतात. त्यामुळे पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मनपा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. या दुसऱ्या निवेदनाचीही दखल घेतल्या गेली नाही तर मनपा आयुक्तांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला आहे.
जय भीम, जय शिवराय. मी शैलेश बागडे, वंचित बहुजन युवा आघाडी शहर उपाध्यक्ष. गेल्या सव्वीस तारखेला सव्वीस जुलै रोजी आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना अमरावती शहरात शहरात पडलेल्या खड्ड्यासंदर्भात निवेदन दिलं होतं. त्या निवेदना त्या निवेदनाच्या संदर्भात त्याच त्यानंतर दिनांक चार रोजी आम्ही आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून निवे खड्ड्यांसंदर्भात प्रत्यक्ष प्रत्यक्ष माहिती सांगितली होती. तरी पण त्यावर महानगरपालिकेने आतापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. महानगरपालिके इथे शहरात महादेवखोरी ते भोवते लेआउट ते महादेवखोरी, महादेवखोरी ते पाटील किराणा, तिकडे मंगलधाम, वरुणनगर वरुणनगर या साईड या साईडमध्ये रस्त्यामध्ये मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. तिथे समजत नाही की रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यातून रस्ता आहे, हेच कळत नाही. या मोठे मोठे खड्डे पडले असल्यामुळे या भागातून बरेचसे नागरिक ये जा करत असतात. तर शाळेतले विद्यार्थी, वयोवृद्ध, प्रत्येक नागरिक या या रस्त्याने जातो, पण या खड्ड्यातून प्रत्येक जातो, खड्ड्यातून पडतो. तरी या या झोपलेल्या प्रशासनाला सगळं दिसत असून या प्रशासनाला जाग येत नाही आहे. इथे खड्डा वाचवण्यासाठी गाडी जाते विरुद्ध दिशे, खड्डे वाचवण्यासाठी एक गाडी जातात, तर विरुद्ध दिशेने येणारी गाडी दुसऱ्या दुसऱ्या गाडीच्या अंगावर येते. अशा अशा परिस्थितीत परिस्थितीतही महानगरपालिका महानगरपालिका कुठल्याही पद्धतीचं याच्यावर ऍक्शन घेत नाही आहे. तसेच खड्ड्यामुळे ऍक्सिडेंट, लोकांना लोकांना मानके मणक्याचे आजार, मानी कमरेचे आजार अशा आजारांना सामोरे जावं लागत आहे. या या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आज आम्ही या संदर्भात परत इथे आंदोलन करत आहे. याचं याच्या या आंदोलनाची दखल जर प्रशासनाने आता घेतली नाही तर परत दुसरं आंदोलन आम्ही महानगरपालिका आयुक्त आयुक्त यांच्या कार्यालयात आम्ही ठिय्या आंदोलन करणार.
जय भीम, जय शिवराय. मी राहुल मेश्राम, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, अमरावती पूर्व.
सव्वीस जुलैला वंचित बहुजन आघाडीमार्फत यशोदानगर ते महादेवखोरीच्या मुख्य रस्त्यावरती जे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत त्या संदर्भात महानगरपालिकेला निवेदन देऊन त्यांना वंचित बहुजन आघाडीमार्फत विनंती करण्यात आली होती की ह्या गड्ड्यांमुळे जो अपघात होतो आहे, जो नागरिकांना त्रास होत आहे, ते गड्डे बुजून रोड चांगले करावेत. तरीसुद्धा प्रशासनाने त्या निवेदनाकडे लक्ष न दिल्यामुळे परत चार तारखेला आम्ही आयुक्तांसमोर जाऊन त्यांना तिथे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यांना एक आठ दिवसाचं अल्टिमेट दिलं होतं. आजच्या तारखेत सुद्धा ते रस्त्यांचं काम न झाल्यामुळे आज आम्ही इथे यशोदानगर चौकात संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यासहित रस्त्यावरती आलेलो आहे. आणि आज आम्ही महानगरपालिकेला सांगू इच्छितो, तुम्ही आयुक्त मॅडम ज्याप्रमाणे एक डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून पेपरामध्ये रोज गाजवत आहे, त्याचप्रमाणे रस्त्यावरील गड्ड्यामुळे येणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना व इथल्या सगळ्या लहान बच्चांना जो त्रास होत आहे, ज्यामुळे अपघात होत आहे, तुम्ही ह्या रस्त्याच्या समस्यावरती पण तेवढ्या डॅशिंगनी निर्णय द्यायला पाहिजे होता. आतापर्यंत हा रस्ता पूर्णतः बनला पाहिजे होता असं आम्हाला वाटतं. आणि आता तुम्ही हे असं नसणार करणार तर आम्ही वंचितच्या स्टाईलनी तुमच्यासमोर ठिय्या आंदोलन करून आमचं काम पूर्णत्वास येईपर्यंत तिथून हटणार नाही. जय भीम, जय शिवराय.